आलेगाव येथे महापुराचे पाणी शिरले शेतात अन गावात. चोंडी ग्रामस्थांनी घेतला शाळेत आश्रय. पुलावरून पाणी वाहत असल्याने अनेक गावांचा संपर्क तुटला. पुरात पाळीव जनावरे गेली वाहून. आलेगाव येथील निर्गुणा नदीला 18 ऑगस्ट रोजी सकाळीच महापूर आला आणि चोंडी धरणाच्या विसर्ग भिंतीवरून सकाळी 8 वाजेदरम्यान 18 इंच चालू होता. तर महापुराचे विक्राळ रूप पाहून चोंडी ग्रामस्थांनी पुराचा धोका लक्षात घेऊन घोटमाळ चारमुळे येथील जिल्हा परिषद शाळेत आश्रय घेतल्याचे चोंडीचे सरपंच विष्णू लठाड यांनी सांगितले आहे. महापुरामध्ये आलेगावातील गोठ्यात बांधलेले अनेक पाळीव प्राणी पुरामध्ये वाहून गेले. अंगणवाडी क्रमांक 9 आणि 4 यामध्ये पुराचे पाणी शिरल्याने पोषण आहाराचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आलेगाव निर्गुणा नदी पुलावरील सुरक्षा कठडे पुराच्या तडाख्याने वाहून गेल्याने सदर पूल वाहतुकीस धोकादायक बनला आहे. सध्या वाहतूक विस्कळीत झालेली आहे. तर निर्गुणा नदीच्या महापुरामुळे नदी नाल्या काठावरील शेत पिकातून महापुराचे पाणी वाहल्याने शेकडो हेक्टर क्षेत्रातील पिके वाहून गेली आहे. तुषार संच आणि उपसा पंप आणि शेतकरी साहित्य वाहून गेल्याने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाल्याने उपस्थित शेतकऱ्यांनी तहसीलदार यांना काकुळतीस येऊन सांगितले. पुरामुळे नुकसानीचे तत्काळ सर्वेक्षण करून नुकसान भरपाईची मागणीही शेतकरी आणि ग्रामस्थांनी केली आहे. तहसीलदारांनी केली पूरस्थळाची पाहणी. निर्गुणा नदीचे रौद्र रूप धारण करीत आलेगावातील उंच ठिकाणावर असलेल्या घरात पाणी शिरल्याची वार्ता पातूर तहसीलदार यांना पत्रकार श्रीधर लाड यांनी कळविले असता तहसीलदार डॉक्टर राहुल वानखडे हे तत्काळ आलेगावात पोहोचून त्यांनी पाणी शिरल्याचे घरांची पाहणी केली आहे. तर अंगणवाडी क्रमांक 9 आणि 4ची पाहणी केली आणि नदी तीरावर प्रत्येक स्थळाची पाहणी करीत पातूर तहसीलदार वानखडे यांनी ग्रामस्थांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. तर यावेळी पत्रकार श्रीधर लाड, अब्दुल कदीर, मोहम्मद इम्रान, माजी उपसभापती इम्रान खान, मुमताज खान, विजय बोचरे, रवी मुर्तडकर व ग्रामस्थ उपस्थित होते.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.